अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे देवीचे चौथे रूप कुष्मांडा देवी आणि कुष्मांडा देवीची कथा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. दुर्गा देवीच्या चौथ्या स्वरूपाचे नाव कुष्मांडा आहे. आपल्या स्मितहास्यामुळे ब्रह्मांड उत्पन्न केल्यामुळे या देवीला कुष्मांडा देवी असे म्हटले जाते. या दिवशी साधकांचे मन अनाहत चक्रात स्थिर झालेले असते. या दिवशी अत्यंत पवित्र आणि स्थिर मनाने कुष्मांडा देवीची पूजा उपासना करावी असे सांगितले जाते. या देवीचे निवासस्थान सूर्यमंडळात आहे. तिथे निवास करण्याची शक्ती केवळ या देवीमध्येच आहे. कुष्मांडा देवीच्या उपासनेमुळे भक्तांचा आजार बरा होतो. या भक्तीमुळे आयुष्य, यश, शक्ती आणि आरोग्यात वाढ होते. मनुष्य पूर्णपणे देवीला शरण गेला तर त्याला शांती आणि समृद्धीच्या वाटेवर जाता येते. कुष्मांडा देवीची उपासना मनुष्याला रोगापासून मुक्त करून सुख, समृद्धी आणि प्रगतीकडे घेऊन जाणारी ही देवी आहे. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून सुरू होणाऱ्या नवरात्रात दुर्गेच्या नऊ रूपांची जी आराधना केली जाते त्यातील चौथे रूप म्हणजे कुष्मांडा होय. कुष्मा आणि अंड अशा दोन शब्दांनी कुष्मांडा शब्द तयार झाला आहे. कुष्मा म्हणजे कुत्सित, संताप, अत्यंत ताप देणारा, उष्मा जो तापत्रयी आहे असा संसार जिच्या अंडात म्हणजे उदरात मांसपेशीच्या स्वरूपात आहे. त्रिविध तापत्रयाने युक्त संसार भक्षण करणारी. कुष्मांड म्हणजे कोहळा. देवीला कोहळा आवडते म्हणून नवचंडी पूजेत वगैरे होमहवनात कुष्मांड अर्पण करतात. आपल्या मंद आणि सुहास्य वदनाने अंड अर्थात ब्रह्मांडास उत्पन्न केल्यामुळे या देवीस कुष्मांडा या नावाने ओळखले जाते. ज्यावेळी सृष्टीचे अस्तित्व नव्हते, सगळीकडे अंधकार पसरला होता, अशावेळी देवीने ईषत् हास्याने ब्रह्मांडाची रचना केली. या सृष्टीची आदिशक्ती, आदिस्वरूप आदिमाया होय. देवीचे वाहन सिंह आहे. देवीला आठ करकमळ असल्याने ती अष्टभुजा म्हणून प्रसिद्ध आहे. कमंडलू, धनुष्यबाण, कमळ पुष्प, अमृत कलश, चक्र, गदा, आणि जपमाळ देवीच्या सात हातात आहेत. तसेच आठव्या हातात सिद्धी आणि निधी आहे. या दिवशी योगी साधक अनाहत चक्रावर ध्यान केंद्रित करून साधना करतात. देवीच्या कृपेने भय, शोक, कष्ट, रोग बरे होतात. देवी सूर्यलोकात निवास करणारी असल्याने तेजस्वी, सहनशील व सर्व शक्तिमान आहे. देवीची कांती सूर्यासारखी दैदिप्यमान आहे. अन्य कोणाचीही तुलना देवीशी करता येत नाही. ब्रह्मांडातील सर्व वस्तू व प्राणीमात्रात असलेले तेज या देवीची छाया आहे. हृदयात दया आणि युद्धात कठोरता असलेली देवी शत्रूंना भयभीत करणारी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.